सर्वप्रथम सर्व समाज बांधवांना जय जिजाऊ, जय शिवराय. आम्ही आलो आहोत छत्रपती संभाजीनगर येथून. राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ यांचा आज जन्मोत्सव आहे आणि त्या जन्मोत्सवाला नतमस्तक व्हायला मनोजदादा जरांगे यांच्यासह आम्ही sindkhed raja नगरीमध्ये सर्व शिवभक्त दाखल झालेलो आहोत. ज्याप्रमाणे राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांनी स्वराज्याची शपथ घेऊन शिवरायांमार्फत त्यांनी जे हिंदवी स्व स्वराज्याची स्थापना केली, त्याप्रमाणेच मनोजदादा जरांगे यांनी राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांना अभिवादन करून इथून एक ऊर्जा, म्हणजे वीस तारखेला जी आमची मुंबईला पायी दिंडी निघणारे, पायी वारी निघणारे मराठा आरक्षणासाठी, त्याचा आशीर्वाद म्हणून इथं सिंदखेड राजाला दादा आले होते. दादांनी ती प्रेरणा घेतली, ती ऊर्जा घेतली आणि आम्ही आता वीस तारखेच्या तयारीला उद्यापासून लागत आहोत. sindkhed raja म्हणजे हे सर्व सकल अठरा पगड जातीचे बारा बलुतेदार सर्व जाती धर्माचे लोक ह्या सिंदखेड राजाला बारा जानेवारीला नतमस्तक व्हायला येत असतात. आपण बघू शकतोय, तुम्ही सर्व जाती धर्माचे इथं लोक बघू शकतात, मुस्लिम बांधव, दलित बांधव, ओबीसी बांधव इथे गुन्ह्या गोविंदाने प्रत्येक वर्षी येत असतात आणि आम्हालाही मराठा आरक्षणाला सर्व जाती धर्माचा पाठिंबा आहे. तुम्हाला इथं प्रत्यय येईलच. मोठ्या संख्येने दादाचं इथं स्वागत केलं जात आहे. जागोजागी म्हणजे लोकांची भीड, त्यांच्या एक म्हणजे याची देही याची डोळा, त्यांचा चेहरा सामावून घेण्यासाठी, त्यांच्यासोबत फोटो काढण्यासाठी लोक धडपडत आहेत आणि दादाही सर्वांचा सर्वांची ऊर्जा ही जागृत करीत आहेत.
सर्वप्रथम सर्व समाज बांधवांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी झुंजार छावा संघटनेच्या वतीने तमाम शिवभक्तांना, जिजाऊ भक्तांना जिजाऊ जयंती शुभेच्छा देतो. आज बारा जानेवारी सोन्याचा दिवस. या जिजाऊ महासाहेबांच्या पोटी छत्रपती शिवरायांनी जन्म घेतला, त्याच महासाहेब जिजाऊंचा जन्मदिवस जिजाऊ जयंती. याच ऐतिहासिक भूमीत महासाहेबांचा जन्म झाला, ते ठिकाण म्हणजे sindkhed raja. या पवित्र पावन भूमीत आज आम्ही उभे आहोत आणि उभे असताना मला अतिशय मनस्वी आनंद होतोय. सर्वांना मी स- सर्वप्रथम जिजाऊ जयंतीच्या शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी मराठा योद्धा manoj jarange patil आज दर्शनासाठी आले होते, त्यांच्यासोबत सर्व झुंजार छावा संघटनेचे पदाधिकारी देखील होते. आम्ही सर्वांनी जिजाऊ महासाहेबांचं दर्शन घेऊन आशीर्वाद घेतला. आशीर्वाद यासाठी घेतला की ज्या जिजाऊंनी, या जिजाऊ म्हणजे चालतं बोलतं विद्यापीठ होतं, त्या विद्यापीठामध्ये दोन दोन छत्रपती घडले. स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज जिजाऊंनीच घडवले आणि त्यांचे नातू छत्रपती शिवपुत्र संभाजीराजे हे दे-, यांच्यावर देखील जिजाऊ संस्कार झालेले आहेत. अशा या वीर मातेचं, राष्ट्रमातेचं आज स्मरण करून आम्हाला देखील तीच प्रेरणा, तीच ऊर्जा मिळावी, त्याच प्रामाणिकपणाने, त्याच जोशाने समाजाला काहीतरी मिळावं, आर-, मराठ्यांना आरक्षण मिळावं, यासाठी ती प्रेरणा, तो आशीर्वाद घेऊन आम्ही सिंदखेड राजाहून मुंबईला वीस तारखेला कूच करण्यासाठी सज्ज आहोत. पाच पातशाह्यांचं राज्य या भूमीवर होतं. त्यांच्या अन्याय आणि अत्याचाराने इथली रयत त्रस्त झाली होती, अत्याचारी म्हणजे त्रस्त झाली होती. इतका त्रास इथल्या रयतेला होता. दिवसा ढवळ्या आया बहिणी पानवठे उचलून नेल्या जात होत्या, परंतु जिजाऊ महासाहेबाला याची चीड आली आणि आपण असे वीरपुत्राला जन्म दिला पाहिजे. आजच्या महिलांना डोळे लागतात चिंचा खाण्याचे, आंबे खाण्याचे, खडू खाण्याचे, माती खाण्याचे, ढेकळं खाण्याचे, पण जिजाऊ महासाहेबांना डोळे लागले होते घोड्यावर रपेट करायचं, तलवारबाजी करायची, ही या हे डोहारी जिजाऊ महासाहेबांना लागले होते. त्याचाच परिणाम जिजाऊ महासाहेबांच्या पोटी सूर्य जन्माला आणि त्याच सूर्याने हिंदवी स्वराज्य स्थापन करून तुम्हा आम्हाला अठरा प्रकार जातीला आणि बारा बलदारांना न्याय मिळवून दिला. तोच तोच हा दिवस आपण आज बघतोय, बारा जानेवारी जिजाऊ महासाहेबांमुळेच आजचा आपण दिवस बघतोय. आणि तमाम अठरा प्रकार जातीच्या समाज बांधवांना आणि बारा बलदारांना मी पुन्हा एकदा जिजाऊ जयंतीच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो.
सर्वप्रथम जय जिजाऊ, जय शिवराय. मी सुरेंद्र शिंदे, मी छत्रपती संभाजीनगर इथून आलो. आज खरं तर आपण बघतोय दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी अतिउत्साहामध्ये जिजाऊ सृष्टीवर सर्व जाती धर्म जसं अ- अठरा पगड जातीचे सर्व लोक या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि हे बघून आपल्या सर्वांना एक प्रेरणा मिळते की अ, जिजाऊने अ, छत्रपती शिवाजीरायांना शिवरायांना तसे आपले दोन छत्रपती शिवराय अ, घडवले अ, आपल्या स्वराज्यासाठी आणि याची प्रेरणा सर्व अ, तुम्ही आम्ही घेऊन आता वीस तारखेला जे अ, मराठा आरक्षणाबद्दल जे आपल्या मनोजदादांनी जे अ, वारी काढली आहे मुंबईला, त्या वारीला आपण सर्व वीस तारखेला इथून सर्व मराठा समाज निघणार आहोत. त्याबद्दल आम्ही येथील नागरिकांना संवाद साधून आणि याची पूर्ण तयारी करून आम्ही या ठिकाणी आज आशीर्वाद घेत आहोत जिजाऊचा.
सिंदखेड राजाबद्दल एक सांगायचं जर झालं तर तुम्ही बघू शकताय, म्हणजे कित्येक वर्षापासून आमच्या माता भगिनी, लहान बालका, आज तुम्ही जेव्हा हे सगळं कव्हर करत आहे तुम्ही बघत असाल मोठ्या संख्येने लहान बालकांसह वयोवृद्ध असतील, माता भगिनी असतील, सर्व म्हणजे सर कुठे बाहेर गावी जरी गेलेले असतील तर आज बारा जानेवारीला महाराष्ट्रातूनच नव्हे तर संपूर्ण भारतातून इथे स- समाज बांधव हे मा राष्ट्रमाता जिजामाताला अं, नतमस्तक व्हायला येत असतात.
जय जिजाऊ, जय जिजाऊ, तुमचं आमचं नातं काय?
जय शिवराय, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.